नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सध्या बीड शहर हे चोर मचाए शोर या प्रकरणात पूर्णपणे व्यस्त आहे. बीडच्या चांगल्या उच्चप्रभू ठिकाणी राहणाऱ्या किंवा मध्यमवर्गीयमध्येच्या वस्त्यांमध्ये आज रात्रपाळी घालून सर्वसामान्य माणसं डोळ्यात तेल घालून आज रात्री आपल्या आपल्या घराची सुरक्षा करतात. चोरांचे फोटो व्हॉट्सअपवर फिरतायत, पण त्या चोरांच्या मुसक्या आवळण्यात प्रशासन मात्र स्तब्ध आहे. गेल्या एक महिन्यापासून अंकुशनगर पासून निघालेला विषय आज खंडेश्वरीपर्यंत जाऊन पोहोचलाय, तरीही लोकांच्या या प्रश्नाला प्रशासनाला सोडवायला उत्तर मिळालेलं नाही. प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीनं नागरिक स्वतःच्या पद्धतीनं पहारे देऊन आपल्या आपल्या कॉलनीची सुरक्षा करण्याचा प्रयत्न करतायत. प्रत्येक जण आपलं घर सुरक्षित राहावं. आधी तर मल्टी स्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीने या जिल्ह्याला धुवून खाल्लंय. आता राहिलं साहिलं जो काही वाचलेला संसार आहे ते हे आलेले चोट्टे आता धुवून खाण्याच्या मार्गावर आहे. कुणाची बुलेट गेली, कुणाची गाडी गेली, कुणाच्या घरात उतरण्याचा प्रयत्न झाला, असे अनेक किस्से रोज कानावर पडतायत, पण प्रशासन काय करतंय हेच कळायला थांगपत्ता नाहीये. कारण या खऱ्या अर्थानं ज्या पद्धतीनं पेट्रोलिंग व्हायला पाहिजे, ज्या पद्धतीनं या चोरांचा माग काढायचा असेल ना, आणि ज्या पद्धतीने या चोरांच्या माध्यमातून शहरामध्ये एक दहशत निर्माण झाली ना, ती दहशत मोडून काढणं हे प्रशासनाची जबाबदारी आहे. कारण की कुणी अशा पद्धतीच्या टोळ्या येतात आणि शहरात धुमाकूळ घालून आपलं हात साफ करून जी आहे ती परिस्थिती लुटून जातात. अगोदर तर हे व्हाईट कॉलरनं लुटल्यामुळं सर्वसामान्य माणूस हा बेचिराख आहे. त्याच्या भविष्याचं सगळंच गाडा त्याचा फसलेला आहे, परंतु राहिलं साहिलं तो मोडका तोडका संसार जो त्याचा जिवंत आहे ना, तो जिवंत संसार सुद्धा ह्या चोरांच्या हात चोर त्याला व्यवस्थित राहू दिले गेले. त्यामुळं हाच प्रश्न पडतो की ही लोकशाही आहे कशासाठी? पांढरबगळे येतात, लुटून जातात, भामटे चोट भुलटे येतात, लुटून जातात. प्रत्येक जण जर या सर्वसामान्य जनतेला जर लुटणार असेल तर या लुटण्यासाठी फक्त जनतेने आपले दारे उघडे ठेवायची का? आणि कायदा आणि सुव्यवस्था जी परिस्थिती ज्याचं अभिवचन या सरकारनं घेतलेलं आहे ना, या शासनाने घेतलेलं आहे ना, तर पालकमंत्र्यांना हात जोडून विनंती आहे की या संदर्भातल्या ज्या पद्धतीनं दुसऱ्या गुन्ह्यांमध्ये 24 तासाच्या आत आरोपी गजाआड जातात, तर ह्या भामट्या चोरट्यांना कुठं कशा पद्धतीने आळा घालता येईल? आणि दिवसभर काम करून थकून भागून आलेला माणूस पुन्हा रात्रपाळीला जागून जर दुसऱ्या दिवशी कामाला जायची म्हणलं तर त्याची परिस्थिती राहत नाही.
त्याने कशा कशाला तोंड द्यावं? त्यांनी मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या झालेल्या घोटाळ्याला तोंड द्यावं की आपल्या आपल्या रोजच्या उदरनिर्वाहासाठी रोज कष्ट करावे का रात्री येऊन पुन्हा घर वाचवण्यासाठी पहारा द्यावा? अशा अनेक संभ्रमामध्ये बीड शहर आता सध्या वरबाडून निघत आहे. कोणत्याही माणसाला जर विचारलं आणि सहज 8च्या नंतर जर एखाद्या गल्लीतून गेलं, अनोळखी माणूस दिसला की लोक भयभीत होत आहेत की चोर आलेत. आता नेमकं हे चोर किती दिवस या पद्धतीचा थैमान घालणार आहेत, या लोकांना कधी गजाआड करणार आहेत आणि या चोरांच्या माध्यमातून सर्वसामान्य माणसाला कधी मुक्तता मिळणार आहे, हाच एक प्रश्न बनला आहे. हा प्रश्न खऱ्या अर्थाने आता सोडून सर्वसामान्य माणसाला कमीत कमी रात्रपाळी दिला तरी त्याला झोप येऊ द्यावी, एवढीच प्रशासनाला विनंती. नमस्कार.